आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
हाके साहेब, माझी तुम्हाला पाया अन्नाच्या स्टाईलमध्ये पाया पडून विनंती बाबा, काय हात जोडतो, दंडवत घालतो, काही अडचण नाही. आता लक्ष्मण हाके साहेबांनी हार्वेस्टरच्या लोकायला म्हणले ह्यांच्याकडे आठ लाख रुपये कॅश कसे आले? अरे ती सव्वा कोटीचं मशीन आहे ना, आठ लाख रुपये नाही यायला काय झालंय? त्या मशीनची किंमत किती? सव्वा कोटी रुपये. आणि सव्वा कोटी रुपये घेणाऱ्या माणसाकडे आठ लाख रुपये येत नाही म्हणजे गायच्या खात खात बोलल्याने का नाही सगळं बोलणार. पुन्हा म्हणले त्या शेतकऱ्यांकडे ते पैसे कसे आले? माझं काय म्हणणं आहे, ठीक आहे तुम्हाला मराठ्याचा द्वेष आहे, सगळं ठीक आहे, मान्य आहे, काय अडचण नाही. मराठ्याला रोज शिव्या घालीत बसा, तुम्हाला ते ऐकत बी नाही. कारण बघा मी का सांगतोय, रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अहिल्यादेवी होळकरांच्या वारसदारांनी बांधलं. हे कुठे गेले संजय भोर साहेब, तुम्हालाही माहिती आहे. ती काय म्हणले, हार्वेस्टर वाल्या शेतकऱ्यांकडं आठ लाख कसे आले? आमचे मनोज दादा जरांगे पाटील चार पत्र्याचा मालक, घरावर चारच पत्रे. सरकार किती भारी बघा, आरोपींकडे एवढी संपत्ती आहे, एस I टीची चौकशी नाही. आणि मनोज दादा जरांगे पाटलांवरती चार पत्र्याचा मालक, त्याच्यावर एस I T. अरे सरकार काय धंदे हा? आमचे हाके साहेब पुन्हा अजून आमच्या हाके साहेबाला ठेवलंयच त्यांनी. आमचे हाके साहेब काय म्हणले, शेतकऱ्यांच्याकडे आठ लाख रुपये कुठून आले? माझं काय म्हणणं आहे, एकशे चाळीस शेतकऱ्यांमध्ये मी माहिती घेतली, कमी जास्त होईल बरं का माहिती, एकूण साठ का पाच, काय अडचण आहे? माझं स्पष्ट म्हणणं आहे, जर हाके साहेबांनी त्या साठ बासष्ट शेतकरी जे ओबीसी आहेत त्यांचे जर पैसे काढून दिले तर ते खरे ओबीसीचे नेते, आणि जर नाही दिले तर मला आज त्यांच्या भूमिकेवरून वाटतं Laxman Hake is not leader of O B C, he is the dealer of O B C. आणि आज त्यांची जी बाजू चालली आहे हे ओबीसीचा नेते म्हणून नाही तर आरोपीचे प्रवक्ते म्हणून ते बोलत आहेत. हा महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतोय. आणि म्हणून माझा तुम्ही हाके म्हणलं की सगळे म्हणायला लागले यार धनगर समाजाचं आमचं काय विरोधात कशामुळं आम्ही, अरे बुवा मी बी धनगर आहे, आमच्या आदित्य दादा फतेपूरकर साहेब इथं बसले ते बी धनगर आहेत ना, अहिल्यादेवीचे वारस आहेत.
हा विषय जातीचा धर्माचा नाही. मगाशी वक्त्याचं ऐकत असताना मी म्हटले की आम्ही वंजारी समाजाच्या विरोधात नाही, धनगर समाजाच्या विरोधात नाहीत. अहो, हा विषय जातीचा धर्माचा नाही, हा विषय इथं जी मानवता संपत चाललेली आहे, ही मानवता टिकली पाहिजे यासाठी आजचा हा मोर्चा आहे. ही मानवता टिकली पाहिजे. किती अन्याय करणार धनगराचा? मी सांगतो, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये माजी कृषी मंत्री साहेबांच्या पीएनं धनगरांच्या गंजी जाळल्या राव. मंत्रीपद कृषी खात्याचं, त्यांचाच पीए गंजी कोणाच्या जाळतंय? सोयाबीनच्या धनगर समाजाचा. मग आता मला सांगा बरं, ओबीसी वाद, मराठावाद हा विषय प्रवृत्तीचा आहे. हा लढा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे आणि हा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये असणारा लढा आपण पुढं घेऊन गेलं पाहिजे. मीडियाला माझी दुसरी विनंती आहे. काल परवा जिथं आंदोलन झाले, मोर्चे झाले, तुम्ही आरोपींच्या घरच्यांना दाखवलं, मीडिया ट्रायल करण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांच्यावर काळ बेतला, आमचे धनंजय भाऊ आहेत, वैभवी ताई आहे, संतोष भैयांची आईचं दुःख दाखवण्याची तुमची मानसिकता का झाली नाही, हा माझा प्रश्न मीडियाला आहे. ज्याचं नुकसान झालंय, ज्याच्या घरातला करता माणूस गेलाय, त्यांचं दुःख सुद्धा मीडियाला मोठं वाटलं नाही, पण आरोपींचं दुःख जर मीडियाला देखील मोठं वाटत असेल तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण या पद्धतीचं प्रदर्शन महाराष्ट्रात करू नका. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आहे. जात पात धर्माच्या पलीकडे चालणारा विचार या महाराष्ट्राचा आहे. आणि जाणीवपूर्वक मराठा ओबीसी वाद लावू नका. हा लढा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे. आमच्या लातूरच्या माऊली सोडची हत्या झाली, त्या कुटुंबाला मी जाऊन भेटलो आणि त्या कुटुंबाला सांगून आलो. मी नुसती पत्रकार परिषद नाही घेत बसलो का तर तिथला आरोपी मराठ्याचा. मग आता महादेव मुंडेच्या विरोधात घे बरं म्हणा पत्रकार परिषद. महादेव मुंडेच्या समर्थनात आता पत्रकार परिषद झाली पाहिजे का नाही?
माऊली सोटच्या कुटुंबाला सांगून आलो की तुमची एक रुपया सुद्धा मी फीस घेणार नाही. जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत हा अविनाश धायगुडे तुमच्या कायम सोबत असणार आहे. कारण हा लढा प्रवृत्तीच्या विरोधात आहे, हा जातीच्या धर्माच्या विरोधात लढा नाही. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रात पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी मेला नाही पाहिजे, या महाराष्ट्रात पुन्हा आमचा संतोष भैया गेला नाही पाहिजे, या महाराष्ट्रात पुन्हा ज्ञानेश्वर महानोर नाही गेला पाहिजे, या महाराष्ट्रात महादेव मुंडे कुणाचा झाला नाही पाहिजे, माऊली सोट कुणाचा झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे पुढचं आव्हान आहे की या लढ्यामध्ये सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सहभागी व्हा आणि या राक्षसी प्रवृत्तीचा विरोध आपण सर्वांनी मिळून करूया. सर्वांनी हात वर करून घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकराजा राजर्षी शाहू महाराज की. हा विचार महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळामध्ये एकोप्यानं जोपासू आणि इथून पुढच्या काळात महाराष्ट्रात पुन्हा कोणची हत्या झाली नाही पाहिजे यासाठी ठाम भूमिका घेऊ, एवढं आव्हान आपल्याला करतो आणि थांबतो.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.